विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी भौतिक सुविधा महत्त्वाच्या असतात. आज महाराष्ट्रातील काही शाळा बंद पडतायत, परंतु या शाळेत मुलांचा ओघ वाढतोय, कारण या शाळेतील शिक्षकांकडे गुणवत्ता आहे. शाळेच्या सोयी सुविधांसाठी दानशूर व्यक्तींचं मोठं योगदान आहे. शाळेतील मुलांच्या पालकांनी सरकारवर अवलंबून न राहता स्वखर्चानं मुलांसाठी स्वच्छतागृह बांधले, ही कौतुकाची बाब आहे, असे गौरवोद्गार पांडुरंग शेठ पडते पडतेवाडी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मकरंद नाईक यांनी काढलेत. इथल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांडुरंग शेठ पडते पडतेवाडी शाळेतील मुलांच्या पालकांनी मुलांसाठी स्वखर्चानं स्वच्छतागृह बांधले. या स्वच्छतागृहाचं उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मकरंद नाईक यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि रोटरी क्लबचे सदस्य गजानन कांदळगावकर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी रोटरी क्लबचे सदस्य गजानन कांदळगावकर, रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष अभिषेक माने, मुख्याध्यापक सुरेखा कदम, शिक्षिका गोसावी, विद्यार्थी प्रतिनिधी खुशी नाईक, विद्यार्थी उपप्रतिनिधी कारुण्या परब आदी मान्यवर शिक्षक आणि पालक उपस्थित होते. गजानन कांदळगावकर म्हणाले, आमदार वैभव नाईक यांनी या शाळेसाठी मंडप उभारून दिलाय. रणजित देसाई यांनी वर्गखोलीसाठी निधी दिलाय. आज 500 विद्यार्थी असणारी ही महाराष्ट्रातील अग्रगण्य शाळा आहे. महाराष्ट्रातील आज अनेक शाळा शिक्षक आणि मुलं नसल्यामुळे बंद पडतायत. या शाळेतील शिक्षक आणि मुलं ही शाळा चांगली असल्यामुळे यांची पटसंख्या वाढते. यापुढेही या शाळेसाठी रोटरी क्लबचं निश्चितच सहकार्य राहील, असंही त्यांनी सांगितलंय. अभिषेक माने यांनी रोटरी क्लब नेहमीच लोकांसाठी सहकार्य करत असतं, असंही सांगितले. प्रास्ताविकात सुरेखा कदम म्हणाल्या, स्वच्छतागृह नसल्यानं इतकी वर्ष मुलांची घुसमट होत होती. आम्ही 9 लाखाचं स्वप्न पाहिलेलं, पालकांनी 5 लाखाची मदत करून हे स्वप्न पूर्ण केलंय. आजचा दिवस हा भाग्याचा दिवस आहे. तसंच प्राथमिक शिक्षणाधिकारी, कुडाळ गटविकास अधिकारी, गट शिक्षणाधिकारी, केंद्र प्रमुख यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय, असंही त्या म्हणाल्या. यावेळी शालेय व्यवस्थापन अध्यक्ष मकरंद नाईक, पालक सदस्य गजानन नाईक, रोटरी सदस्य अभिषेक माने, माता पालक उपाध्यक्ष शांती देसाई, मुख्याध्यापिका सुरेखा कदम, नवनाथ जाधव आदी उपस्थित होते.
अध्यक्ष मकरंद नाईक, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आमचे मित्र अभिषेक माने, ज्यांनी हा टॉयलेटचा प्लॅन केलेला, पण आम्ही आमच्या बजेटनुसार त्याची परवानगी न घेता थोडासा स्क्वीज केला तो.
उपस्थित सर्व पालक, शिक्षक आणि पत्रकार. 2018मध्ये मी पालक म्हणून या शाळेत आलो आणि त्यावेळची कमिटी म्हणजे मकरंद होता, या प्रभू मॅडम होत्या, शृंगारे होते, डॉक्टर सामंत होते. बऱ्याचशा भौतिक सुविधांची कमी होती. शाळेची इमारत खूप सुंदर होती, शिक्षक खूप खूप छान काम करत होते आणि जवळपास 350च्या वर पट होता आणि काही सुविधांची गरज होती. मग त्यावेळी असं डोक्यात आलं की एखादा कार्यक्रम घेऊन आपण निधी उभारावा आणि त्यावेळी 9 डिसेंबरला आम्ही सलील कुलकर्णी यांचा एक कार्यक्रम घेतला आणि जवळपास त्यातनं 7 ते 8 लाख रुपयाचा निधी जमवला आणि त्यामधून आम्ही बऱ्याचशा गरजा म्हणजे वर्गखोल्यांमध्ये TV असतील, इन्व्हर्टर असेल, CCTV असतील, साऊंड सिस्टीम असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी पूर्ण केल्या. त्यानंतर वर्षभरात आम्हाला वैभव नाईक यांनी एक मंडप दिला. रणजित देसाई अध्यक्ष असताना त्यांनी बाजूच्या इमारतीतील 2 वर्गखोल्यांचा रिनोव्हेशनसाठी निधी उपलब्ध करून दिला. अशा बऱ्याचशा गोष्टी झाल्या. अभिषेक अध्यक्ष रोटरीचा असताना आम्हाला 10 कॉम्प्युटरची लॅब करता आली. म्हणजे आम्ही काही जमवलेले पैसे आणि रोटरी क्लब ऑफ कुडाळ याच्या माध्यमातून एक अद्ययावत लॅब आम्ही तयार केली. आणि या सगळ्यात आता फक्त टॉयलेट ब्लॉक एक राहिलेला, तो यावर्षी सर्व पालकांच्या, शिक्षकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या सहकार्याने आम्ही तो पूर्ण केला. आणि 500 विद्यार्थी संख्या असलेली मला वाटतं महाराष्ट्रातली एक अग्रगण्य शाळा असेल. 2 सत्रांमध्ये पहिली ते चौथीमध्ये भरणारी शाळा ही खूप हाताच्या बोटावर मोजण्या एवढ्या शाळा असतील. अख्ख्या महाराष्ट्रात प्रायमरी स्कूल जिथे बंद पडत आहेत तिथे ही शाळा अजून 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 विद्यार्थी वाढत चाललेले आहेत या शाळेमध्ये. यासाठी खरंच शिक्षकांचंही अभिनंदन आणि या शाळेच्या पालकांचंही अभिनंदन, कारण दोघांच्या एकमेकांच्या सहकार्याने या शाळेमध्ये चांगली गुणवत्ता मिळते म्हणूनच विद्यार्थी येत आहेत. मगाशी मॅडम म्हणाल्या यावर्षी जवळपास 60 की 61 विद्यार्थी मागे गेले, म्हणजे 494 पटसंख्या आहे. कदाचित पुढच्या वर्षी ती 550 होईल. 4-4 तुकडे आहेत प्रत्येक वर्गाच्या. त्यामुळे या शाळेचं भवितव्य उज्ज्वल आहे. म्हणजे विद्यार्थी खूप ब्राईट आहेत, प्रत्येक क्षेत्रात ते चमकतात आणि शाळेचंही भवितव्य उज्ज्वल आहे. आमच्या म्हणजे मकरंदच्या नेतृत्वाखाली 3-4 वर्ष पालक संघ जे काम करतोय त्यातनं बऱ्याचशा गोष्टी पूर्ण करता आल्या आणि मला त्याच्याशी असोसिएट होता आलं, याबद्दल शाळेचे आणि सगळ्या कमिटीचे खूप खूप आभार. अभिषेकचंही thanks, कारण त्याने प्लॅन दिला, तिथूनच आमची सुरुवात झाली. रोटरी क्लबही नेहमी या शाळेशी असोसिएट आहे आणि यापुढे राहील याची मी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आत्ताच रोटरीयन गजानन कांदळगावकर यांनी सांगितल्याप्रमाणे रोटरी क्लब हा कायम ॲक्टिव्ह असतोच म्हणजे अशा कार्यात. आणि सुदैवाने माझ्या अध्यक्षाच्या कारकिर्दीत मकरंद नाईकच अध्यक्ष होते आणि त्यांनी एक प्रस्ताव फक्त ठेवला आणि आम्हाला डिस्ट्रिक्टमधनं काही ग्रँट येतात दरवर्षी, म्हणजे आपण तो प्रस्ताव पाठवायचा असतो, तो प्रोजेक्ट पाठवायचा असतो आणि डिस्ट्रिक्ट आम्हाला रोटरी इंटरनॅशनलकडनं फंड्स येतात. तर त्या फंड्समधनं अद्ययावत अशी कॉम्प्युटर लॅब त्यावेळी गजानन कांदळगावकर यांच्या सहकार्याने झालेली. आणि परत नंतर एक माझं अध्यक्षपद संपलं, हे रोटरीत अध्यक्षपद हे एकच वर्ष असतं आणि त्याच्या पुढच्या वर्षी परत मकरंद नाईक यांच्याकडून माझ्याकडे संधी आली. एक वेगळा हे होता, त्यावेळी मला प्रोफेशनल म्हणून एक हे करायचं होतं की आर्किटेक्ट म्हणून एक काही मदत होईल का प्लॅन काढायची. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे इथे आम्ही बघितलं, मॅडम होत्या, जागेची मोजमाप वगैरे सगळी घेतली आणि त्याप्रमाणे तो प्लॅन केला. फक्त प्लॅन केल्यानंतर जे हालचाली होत्या फंड रेझिंगच्या, जे आता मॅडमनी सांगितलं, बरेचसे संघर्ष करावे लागले, त्याच्यावर मात करून जे आता हे आता टॉयलेट ब्लॉक जो उभा राहिला तो बघताना जो समाधान आहे तो खरंच म्हणजे तुमच्यासारख्या पालकांचं, शिक्षक समिती असेल किंवा हे असेल, त्यांचं वाखाणण्याजोगं काम आहे. तर सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि अशीच संधी परत आम्हाला तुम्ही द्यावी अशी आम्ही अपेक्षा करतो आणि त्यानिमित्ताने धन्यवाद.
सुवर्ण अक्षराने लिहिला गेला पाहिजे शाळेच्या इतिहासात. कारण आत्ताच गजानन म्हटले की 2018मध्ये ज्यावेळी आम्ही शाळेमध्ये आलो त्यावेळी शाळेकडे खूप चांगली इमारत होती, परंतु काही सोयी सुविधा नव्हत्या. आणि एवढी मोठी पटसंख्या असलेली शाळा म्हणजे एकीकडे मराठी माध्यमाची शाळा बंद पडत चालल्या असताना ह्या शाळेकडे जो लोकांचा ओघ आहे याचं कारण इथली गुणवत्ता आहे आणि ती गुणवत्ता कायम शिक्षक वर्ग नेहमीच जोपासत आलेला आहे. परंतु गुणवत्ता जर अजून वाढली पाहिजे तर भौतिक सुविधा या चांगल्या असल्या पाहिजे, ज्याला आपण इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतो. त्या शाळेमध्ये एक ज्यावेळी सुरुवातीला 50-55 एकत्र मुलं बसायची, त्यामुळे लाईट गेला की गरम व्हायचं, फॅन नव्हते, लाईट नव्हता, मग इन्व्हर्टर असणं गरजेचं आहे. त्यानंतर साऊंड सिस्टीम असणं गरजेचं होतं. शाळा रस्त्यावरची आहे, शहरातली शाळा आहे, तो सुरक्षिततेसाठी CCTV असणं गरजेचं होतं. या काही भौतिक गरजा आम्ही हेरल्या आणि पालकांकडे तसा प्रस्ताव ठेवला आणि जसं गजानन म्हटले की आपण एक कार्यक्रम घेतला आणि त्या गरजा पूर्ण केल्या. खरी दुःख होतं ते टॉयलेट बॉक्स, कारण 550-500 पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये 1 ते 2 संडास बाथरूमवर ती शाळा चालवणं हे खूप जिकरीचं झालं होतं. त्याची स्वच्छता करणंही शक्य नव्हतं. आणि जर म्हणजे मुलं जर आरोग्याने फिट राहिली पाहिजे तर टॉयलेट चांगलं असणं गरजेचं आहे. किंवा कुठल्याही शाळेचा पुढारलेपणा त्याच्या बाथरूमवरनं ठरतो. शाळा चकचकीत असली, बाथरूम खराब असतील तर काही उपयोग नाही. हे आम्हा पालकांची खूप दिवसापासून इच्छा होती की एक चांगलं टॉयलेट ब्लॉक्स या शाळेसाठी असावं. आम्ही शासकीय स्तरावर खूप प्रयत्न केले, परंतु काही टेक्निकल गोष्टीमध्ये अडत होतं. सर एक्झाम्पल, शाळा येते नगरपंचायतीमध्ये आणि शाळा जिल्हा परिषदची, तर सो कसा निधी द्यायचा, म्हणजे काही गोष्टींना टेक्निकली प्रॉब्लेम आले. आम्ही 2-3 वर्ष पाठपुरावा केला. म्हटलं आता शासकीय निधी आणि सगळ्याच गोष्टी शासकीय निधीवर अवलंबून होत नसतात, कारण सरकारकडे सुद्धा आमच्यासारख्या मागणारे खूप लोक असतात. तर सो एवढी मोठी पटसंख्या आहे तर पालकांनी मदत करून आपण करू शकतो का, असा एक प्रस्ताव डोक्यामध्ये आला आणि तो आपण सर्व पालकांनी उचलून धरला. आणि आता जे प्रत्यक्षात स्वच्छतागृह उभं राहिलंय ते त्याचं प्रतीक आहे. म्हणजे मला सांगायला अभिमान आहे की अशा प्रकारचा टॉयलेट ब्लॉक, अशा प्रकारचा स्वच्छतागृह जिल्हा परिषदच्या कोणत्याही शाळेमध्ये जिल्ह्यामध्ये नसेल किंवा राज्यामध्ये नसेल, इतकं चांगलं ब्लॉक टॉयलेट ब्लॉक आपण बांधलेला आहे. आणि याच्यासाठी सर्व पालकांची खूप मदत झाली, कारण आर्थिक मदत तर लागते, त्याशिवाय शारीरिक मदत पण लागते आणि कोणीतरी हे काम पुढे येऊन करायचं असतं. आणि प्रत्येकाला, कारण कोणी अध्यक्ष असेल, कोणी कमिटी मेंबर असेल, आपलं व्यवसाय नोकरी सांभाळून आपण एक समाजसेवा म्हणून काम करत असतो, तर हे काम कोणी करावं. तर सुदैवाने आमच्या कार्यकाळामध्ये कांदळगावकर या ठिकाणी पालक म्हणून आम्हाला लाभले आणि त्यांचा बांधकाम क्षेत्रातील प्रदीर्घ अनुभव बघता आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही हे जे महामेरू आहे ते तुम्ही पेलून न्यायचं आहे आणि त्यांनी जबाबदारी घेतली आणि त्यांनी त्यांचा अनुभव पणाला लावून एक खूप खूप सुंदर अशी वास्तू या ठिकाणी उभी राहिलेली आहे. त्याच्यासाठी प्लान जो पाहिजे असतो तो प्लान आर्किटेक्चर आमचे मित्र अभिषेक माने यांनी विना मोबदला प्लान करून दिला. त्याशिवाय बाथरूमसाठी आमचे रोटरीचे, म्हणजे रोटरीने मदत करायची म्हटलं की काही प्रमाणात आम्ही केली. आमचे रोटरीचे माजी अध्यक्ष अमित वळंजू यांनी जो सेप्टिक टँक पाहिजे, जवळपास 3000 लिटरचा सेप्टिक टँक त्यांनी विनामूल्य दिला. अशा प्रकारच्या बऱ्याच दानशूर व्यक्तींचं सहकार्य लाभलं, पालकांनी मदत केली. अजूनही मला माहित आहे की अजूनही काही देणी द्यायची आहे, पण मला खात्री आहे की परतेवाडीचे पालक एकदा हो म्हटले की मागे येत नाही, कारण 2 वर्ग खोल्या 21 लाख रुपयाचे जे पालक बांधू शकतात त्यांच्यासाठी काही अशक्य नाही. मला या ठिकाणी एवढं सांगावं लागेल की पत्रकार मित्रांनी या गोष्टीचा आदर्श लोकांसमोर तुम्ही ठेवा. तुम्ही सांगा की पालक मिळून काय करू शकतात. सगळ्याच गोष्टींवर सरकारवर अवलंबून न राहता पालकांनी सुद्धा पुढे आलं. कारण माझी मुलगी कॉन्व्हेंटला शिकायची, त्या ठिकाणी वर्षाला आम्ही 10-15 हजार रुपये खर्च करायचो. जर मी जिल्हा परिषद म्हणजे माझ्या मुलीला घालत असेल तर मी डोनेशन जर मला द्यावं लागत नसेल तर ते पैसे मी शाळेसाठी खर्च केले, भले माझी मुलगी निघून जाईल, पण त्यानंतर मागावर येणाऱ्या मुलांना, कारण माझी मुलगी आता तिसरीमध्ये आहे किंवा काही लोक चौथीतली जी मुलं आहेत ती कदाचित यावर्षी निघून जातील किंवा गेल्या वर्षी ज्यांनी पैसे दिले ते ऑलरेडी मुलं निघून गेली आहेत, परंतु ही जी वास्तू झालेली आहे त्याचा उपयोग भविष्यामध्ये येणारी सगळी मुलं करतील आणि या शाळेचा नावलौकिक असाच चांगला होत राहील. कारण गुणवत्तेमध्ये शाळा आपली नक्कीच नंबर 1 आहे. त्याच्याबद्दल मनात काही शंका नाही. सर्व शिक्षक वर्ग कदमबाईंच्या नेतृत्वाखाली खूप चांगलं काम करतायत आणि त्याचंच प्रतीक आहे की दरवर्षी पटसंख्या वाढत आहे. एकीकडे बघा, जिल्हा परिषद शाळा ओस पडत चालल्या असताना पडतेवाडीकडे मुलांचा ओढा आहे. याचं कारण ती गुणवत्ता आहे, इथलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे आणि त्यामुळे या शाळेचा अध्यक्ष म्हणून मला काम करता आलं, यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजतो. तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, मला मदत केली आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातनं आपण एक चांगली वास्तू उभारू शकलो, जी भविष्यामध्ये पडतेवाडीच्या युनिटीची, पडतेवाडीच्या पालकांच्या एकीची साक्ष भविष्यामध्ये लोकांना देत राहील. आपण सर्वांनी केलेल्या सहकार्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे. धन्यवाद. Thank you.